मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. बोरी येथील ग्रामपंचायत कार्यालयातील कामकाजावर ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली असून ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त झालेल्या महिलांनी जिंतूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुभाष मानकर यांच्या दालनात उपस्थित होत आक्रोश केला. घरकुल योजना तसेच इतर शासकीय कामामध्ये अडथळा आणत पैसे मागितल्याचा आरोप ग्रामसेवक यांच्यावर करण्यात आला आहे. सोमवार चार ऑगस्ट रोजी पंचायत समिती कार्यालयात बोरी गावातील महिला व पुरुष लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. त्यांनी विविध तक्रारी मांडत ग्रामसेवकाच्या कामकाजावर प्रश्न उपस्थित केले. महिलांनी दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे की कामासाठी वारंवार हेलपाटे मारावे लागत असून महिलांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. त्याशिवाय काही वेळा स्थानिक लोकप्रतिनिधीच्या घरी जावे लागते. या प्रकारामुळे बोरी परिसरात तीव्र नाराजी पसरली आहे. सरकारी योजना ज्या सामान्य जनतेसाठी आहेत, त्याचा लाभ घेण्यासाठी जर अपमान सहन करावा लागत असेल तर हे सर्वात मोठे दुर्दैव आहे, अशी भावना लाभार्थ्यांनी यावेळी व्यक्त केली. जर यावर तातडीने कार्यवाही झाली नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या निवेदनावर कलावती चंदारे, मंगलाबाई वाकुडे, पूजा गाजरे, दीपाली खंदारे, संगीता खंदारे, रंजना खंदारे, संगीता चव्हाण, वनिता राठोड, शीतल घुगे, सुंदराबाई मानवतकर, कमलाबाई कनकुटे आदीसह इतर महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत. उपस्थित मोर्चेकरी महिलांनी दिलेली प्रतिक्रिया.
आणि आमच्या बाया घरकुलसाठी आणलेले आहेत. हे म, ग्रामसेवक आमचं काही काम करीना, हे नाही पाहिजे, याची बदली झाली पाहिजे.
अच्छा हो. मला तीन मुलं आहेत, जागा अपुरी आहे. ग्रामपंचायतला गेले काही नमुना नंबर आठ मागायला वीस हजार तुमच्याकडे निघाले, पंचवीस हजार. मोहनवरा अपंगी आहे. हात उचलत नाही, पाय उचलत नाही. मी आमुषा मागून खाते, पौर्णिमा मागून खाते. कसं जगवते कसं नाही मपलं मला माहीत. लेकराचे लग्न झाले, लेकरं वेगळे वेगळे निघाले, आम्हाला विचारणार कोण नाही. माझ्या घराला सगळ्या चिंध्या बोंद्या लावलेल्या आहेत. त्या दोन मुलासाठी जाग्यासकट घरकुल यावं आणि आमच्या म्हातारा म्हातारीला माझ्या स्वतःच्या जाग्यात घरकुल मिळावं, एवढी अपेक्षा आहे. आणि ग- ग्रामपंचायतचा ते ग्रामसेवक बदलाव.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.